जोकमार फिरवण्याची कोळी जमातीची पुरातन परंपरा. गणेश हा अभिजनांचा देव तर जोकमार बहुजन शूद्रादी समूहाचे दैवत आहे. गणेश उत्सवाच्या दरम्यान जोकमारचा येतो. एकूण सात दिवसाचे त्याचे आयुष्य आहे. कुंभाराच्या घरात जन्म झाला तरी तो वाढतो कोळ्याच्या घरात. कोळी जमातीच्या महिला शेणाने सारवलेल्या बुट्टीत बसलेल्या जोकमरला डोक्यावर घेऊन गावोगाव फिरतात, त्याची आराधना करतात. नववे शतक पूर्वीपासून जोकमर हा लोकदैवत म्हणून पूजला जातो. जोकमर हा दणकट शरीरयष्टीचा, नितळ कांतीचा, गोरा गोमटा, हळदीने माखलेला रुंद कपाळ, मोठे आणि पाणीदार डोळे, कपाळावरती विभूती भस्म, म्हण मध्ये कुंकवाचा टिळा, डोक्यावर किरीट, दाट पिळदार मिशा, बूट टेकून बसलेल्या अवस्थेतील जोकमाराच्या उजव्या हातात मोठी तलवार आहे. तोंडात लोण्याचा गोळा आणि शिश्राचा आकार लक्ष देणारा मोठा आहे. जोकमाराच्या या मातीच्या मूर्तीला वेताच्या बुट्टीत म्हणजेच टोपलीत कडुनिंबाच्या पानात बसवले जाते. सुखसमृद्धी, धनधान्य आणि पाऊस पाण्यासाठी जोकमाराकडे जोगवा मागितला जातो. मूळचा कर्नाटकातील जोकमार हा बोलीभाषेत जोकमार स्वामी, जोकप्पा, जोक्या म्हणून ओळखला जातो. पाऊस चांगला पडावा, भरपूर पीक हाती यावं, गावावर कुठलंही संकट येऊ नये अशी मागणी या जोक्याकडे केली जाते. उत्तर कर्नाटकासह सोलापूर, कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातल्या सीमा भागातील गावात अजूनही मानला जातो. दुष्काळाच्या भीतीपोटी गावकरी न चुकता जोक्याची आराधना करतात. त्याला डोक्यावर घेऊन गावातून मिरवणूक काढली जाते. घरोघरी जाऊन जोक्या गावकऱ्याची मागणी स्वीकारतो. बहुजन, कष्टकरी आणि शेतकऱ्यांच्या इतर दैवतांच्या वाट्याला ज्या अवहेलना आल्या, जे भोग आले, त्यातून जोकमाराचीही सुटका झाली नाही. त्याचेही प्रतिमा भंजन करण्यात आले. जोकमाराला गावावरून ओवाळून टाकलेला फटिंग अतिशय कामुक, आजच्या भाषेत लिंगपिसाट करून टाकले. त्यासाठी त्याच्या शिश्राचा आकार वाजवीपेक्षाही मोठा असावा. बलवर्धक मानले जाणारे लोणी त्याचे मुख्य नैवेद्य असल्याने या तर्काला पुष्टी मिळते. पौर्णिमेच्या रात्री परिटाच्या घरी त्याचे डोके फोडले जाते. भाद्रपद अष्टमीला जन्मतो, पौर्णिमेला मरतो. जोक ऋषी आणि गौरी या दाम्पत्याला अनेक वर्ष अपत्य झाले नव्हते. या ऋषी दाम्पत्याने भगवान शिवाची उपासना केली. या दाम्पत्याला अत्यंत तेजस्वी सुपुत्र झाला, तो म्हणजे जोकमर. त्याची वाढ झपाट्याने होत असे. बऱ्याच दिवसापासून पाऊस न आल्याने हा जोकमर आपल्या घोड्यावरून शिवारात गेला. त्याचा दरारा इतका होता की ढगांनाही कंप सुटला. त्याने ढगांवर कांबळ फेकल्याने जोरदार पावसास प्रारंभ झाला.
जो कमाराच्या या कर्तृत्वाची चर्चा सर्वत्र वाऱ्यासारखी पसरली. तो एका तरुणीवर मोहित झाला. आपल्या अचाट ताकदीच्या बळावर तिला तिच्या मनाविरुद्ध भोगण्याचा त्याचा प्रयत्न फसला. त्या मुलीच्या वडिलांनी जो कमाराला ठार केले. अशा या जोकमार फिरवण्याची पुरातन परंपरा वर्षानुवर्षे कोळी जमातीकडून जपली जात आहे. Police of India News मीडियासाठी शिरोळ तालुका प्रतिनिधी चंद्रकांत माने.